नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण एक पुन्हा एक जबरदस्त जो आहे आपण एक प्रयोग करणार आहे, तो म्हणजे मित्रांनो आपण या पहिल्याच वर्षी आपण जे आहे हळद पिकाचा लागवड केलेला आहे. बघा हे बघा पूर्ण बेड जे आपण पाडलेले आहे चार फुटावर. आणि मित्रांनो जो प्रयोग राहणार आहे तुम्हाला मी सांगतो शॉर्टकटमध्ये, ठीक आहे, व्हिडिओ जास्त लांब ठेवणार नाही. फक्त हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश इतकाच आहे की हळद पिकाचं लागवड जे आहे बरेचसे शेतकरी करतात, पण ते जे आहे प्री इमर्जन्स जे herbicide आहे उगवणपूर्ण तणनाशक जे आहे ते कोणी वापरत नाही, ठीक आहे. कोणी वापरत असेल तर कोणी कोणाला सांगत नाही, किंवा जे कंपनीवाले आहे जशी स्ट्रॉंग आर्मवाली जे कंपनी आहे, ठीक आहे, स्ट्रॉंग आर्म औषध तुम्हाला माहीत आहे, त्यानंतर मॅक्स वगैरे जे आहे, ठीक आहे, मॅक्स तरी कोणी कोणी रिकमेंड करतं, पण स्ट्रॉंग आर्म जे आहे ते कोणी करत नाही. तर मित्रांनो मी सुद्धा जे बऱ्याचशा लोकांना किंवा जे कोणी माहिती देतात त्यांना जे आपण फोन केला, पण मित्रांनो प्रूफमध्ये जे आहे कोणी आपल्याला सांगितलं नाही की बा स्ट्रॉंग आर्म जमते म्हणून. तर मित्रांनो तुमच्यासमोर जे बघा फवारणी चालू आहे आणि आपण यावर जे आहे स्ट्रॉंग आर्म सध्या फवारणी करत आहे. तर मित्रांनो इथून जे आपण याला जे आपण पूर्ण ट्रॅक करणार, या पंपाला एकच पंप आपण मारणार आहे प्रयोग म्हणून, आणि नक्कीच ज्याचा रिझल्ट काय येईल, निगेटिव्ह येईल की पॉझिटिव्ह येईल, नक्कीच तुम्हाला याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शेवटपर्यंत सांगणार आहे. मित्रांनो व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो क्लिप तुम्ही बघितलेली आहे. तर आपण जे आहे आता सध्या आपल्या हळद पिकामध्ये जे आपण सध्या उभे आहोत, ठीक आहे, तुम्ही ते बघू शकता. आता तुम्हाला मी पहिले मी हळद दाखवतो बघ मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता सध्या जे आहे आपली हळद तेहतीस दिवसाची झालेली आहे, म्हणजे आज बरोबर पंचवीस जुलै आहे. तर बावीस जूनला आपण जे याची लागवड केली होती आणि हळद कशी निघाली आहे तेहतीस दिवसानंतर, ठीक तेहतीस दिवस मी तुम्हाला करेक्ट सांगत आहे, एकदम तुम्हाला जे आहे जेन्युअन खरी माहिती आपल्याला शेतकऱ्यापर्यंत पोहोचायची आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही पहिले आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण या व्हिडिओपासून जे आहे हळद पीक घेणारे जे शेतकरी यांना चांगली माहिती आणि खूप उपयोगी अशी माहिती भेटणार आहे. कारण मित्रांनो जो शेतकरी सगळ्यात जास्त त्रासलेला असतो तो म्हणजे मित्रांनो या तणकटाला बघू शकता किती प्रमाणात इकडे तण झालेला आहे. बघा जो आपण प्रयोग केला आता मी तुम्हाला लगेच दाखवतो. पहिले इथे हळद बघा, हळद जे आहे इकडे शंभर टक्के निघाली आहे. बघा तुम्ही या तासापर्यंत जे आहे पूर्णतः जे आहे हळद बघा, पूर्णतः जे हळद ही निघाली आहे. फक्त इथून जे आहे एक दोन तीन चार बेड जे आहे आपलं बेणं जे असते थोडं हलकं बेणं लावलं होतं, जे शेवटला राहिलेलं बेणं असते म्हणून इकडे जे थोडी लेट निघत आहे आणि ज्याचा जो कोंब आहे तो थोडा कमकुवत आहे. बघा एकदम एकदम पक्का कोंब नाही, जसा याचा कसा मजबूत कोंब आहे तसा इकडे कोंब पक्का जो आहे तो आहे नाही. म्हणून तुम्हाला मी जे आहे हे पहिले पहिलेच सांगत आहे, तुम्ही म्हणणार की हा त्या तणनाशकाचा जो आहे तो रिझल्ट असणार, पण मित्रांनो इकडे बघा या बेडपर्यंत बघा आपण जे आहे तणनाशक मारलेलं नव्हतं, पण इकडे तीन बेड जे आहे तीन बेड आणि जो थोडा तिकडला कोपरा जो आहे मित्रांनो एक आपण एक पंप आपण पेट्रोल पंप असतं मोठं इंजिनवालं, त्या पंपानी आपण ज्या इकडे फवारणी केली होती. बघा चार्जिंगच्या पंपानी आपण फवारणी केली नव्हती. तर मित्रांनो हा बेड तुम्ही बघू शकता, तुम्ही इथे नोटीस करा की इकडे तुम्हाला तण किती दिसत आहे. बघा तुम्हाला अजून दाखवतो मी, इकडे बघा ठीक आहे. असं प्रत्येकी आता इकडे जे आहे तुम्हाला खूप जास्त जे आहे तण बघायला मिळणार बघा, ठीक आहे. तण काही सोपे नाही आहे मित्रांनो. बघा हे हळद आहे, तर हळद यामध्ये दिसतसुद्धा नाही, इतकं भयंकर असं तण यामध्ये झालेलं आहे. हा बेडसुद्धा बघा खूप जास्त दाट तण आहे, पण इकडे बघा हा बेड बघा, हा बेड, त्यानंतर हा बेड आणि त्यानंतर इकडे फक्त सोयाबीन आहे. हा बेड बघा. तुम्हाला मित्रांनो यामध्ये तण कमी दिसत आहे की नाही नक्की तुम्ही जे आहे एकदम कमेंटमध्ये जे तुम्ही खरोखर सांगू शकता. कारण मित्रांनो आपण यामध्ये जो प्रयोग केला होता, प्रयोग होता कोणता केला होता मित्रांनो, आपण यामध्ये स्ट्रॉंग आर्म आणि राऊंडअपची फवारणी दोघं मिक्स करून आपण यामध्ये मारलं होतं, ठीक आहे. एक पुडी आपण म्हणजे जे प्रमाण असते मित्रांनो दोन की तीन ग्रॅमचं स्ट्रॉंग आर्मसाठी ते आपण घेतलं होतं फक्त एका पंपासाठी. त्यानंतर राऊंडअप घेतलं होतं आपण मित्रांनो. त्यानंतर जे स्ट्रॉंग आर्मनी काय काम केलं आपलं, स्ट्रॉंग आर्मनी काम केलं मित्रांनो, ते प्री इमर्जन्स जे herbicide त्याला म्हणतात, म्हणजे पेरणीनंतर आपण सोयाबीनसारख्या पिकामध्ये ज्या ते रिकमेंड करतात. पण मित्रांनो सोयाबीन झालं, तूर झालं, या पिकामध्ये रिकमेंड करतात, पण तरीही आपण जे आहे हळद या पिकामध्ये जे आपण मित्रांनो ते औषध मारलेलं आहे, ठीक आहे. आता मित्रांनो मारलेलं काय आपण इतकं काय सांगता, कारण हे जे औषध आहे स्ट्रॉंग आर्म जे प्री एमर्जन्स म्हणतो आपण, अजूनही हळदसारख्या पिकासाठी बनलेलं नाही आहे. इथे जे हळदसुद्धा मित्रांनो निघत आहे बघा, इथे बघा हा कोंब हा कोंब फक्त जे आहे त्या हळदीपेक्षा थोडी कमकुवत आहे, ठीक आहे. आता तरी पण मी शंभर टक्के म्हणणार नाही की ही नक्की याचा औषधचा रिझल्ट आहे की नाही, दुष्परिणाम आहे की नाही, पण मित्रांनो इतकं मला माहीत होतं की इकडे बेणं जे आहे थोडं नाजूक बेणं लावलं होतं, त्यामुळे जे आहे ही थोडी नाजूक हळद आपली निघालेली आहे, ठीक आहे. कुठे कुठे बघा मजुरांनी हे लागवणसुद्धा बरोबर केली नाही, शेवटला बेड असल्यामुळे, बारीक बेण असल्यामुळे. तर मित्रांनो सांगायचं इतकंच आहे की आपण जे आहे पुढच्या वर्षीपासून मी तरी स्वतः स्ट्रॉंग आर्म्स आणि राऊंडअप जे आहे नक्की त्याची फवारणी करणार आहे. कारण मित्रांनो आपण तणाला जे आहे शेतकरी जे आहे खूप त्रासून गेला आहे, मजुराची टंचाई, त्यानंतर मजुराचा जो रोज आहे, महागाई जी आहे, महागाईसुद्धा जे आहे खूप वाढलेली आहे. त्यामुळे आपल्याला न करता आपल्याला जे आहे हे पाऊल जे आपल्याला उचलावे लागेल. तर मित्रांनो नक्की जे तुम्ही हा प्रयोग करू शकता. आणि तणकट जे आहे बघा नक्कीच तुम्ही बघू शकता इकडे तण जास्त निघाला आणि इकडे कमी निघालेलं, ठीक आहे. तण निघालेलं आहे असं नाही म्हणता मी शंभर शंभर टक्के रिझल्ट आपल्याला आलेला आहे, पण बघा पंपसुद्धा जे आपण मारताना एकदम करेक्ट आपण असं मारलं नाही, जे प्रमाणात पाणी गेलं पाहिजे ते सुद्धा मारलं नाही, बरोबर आहे. त्यामुळे जे आहे हे तणकट कुठे कुठे निघाला आहे, पण रिझल्ट जो आहे तो आपल्याला काही ना असो पण पन्नास टक्के आपला रिझल्ट नक्कीच त्या औषधाचा मिळालेला आहे. माहिती कशी वाटली नक्की सांगा. अशाच प्रयोगशील व्हिडिओसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही पहिले सबस्क्राईब करून घ्या. भेटूया मित्रांनो, धन्यवाद.